मुलीची घटना संपूर्ण देशात व्हायरल. एक अतिशय साधी भोळी दिसणारी मुलगी, तिने एका मुलासोबत असं केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला मोठा धक्का बसला. जेव्हा एक मुलगा छोट्याशा गावातून शहरामध्ये मुलाखत द्यायला आला होता, त्याच आयुष्य त्या दिवशी बदलणार होतं. बसमधून उतरला, बस स्टँडवर बसला. बस स्टँडवर 100 लोक होते, पण अचानक एक साधी दिसणारी मुलगी त्याच्या शेजारी येऊन बसली. त्याला वाटलं गरीब आहे म्हणून तो मदत करायला गेला, पण त्यानंतर तिने केलं असं काही की त्याचं आयुष्यच बर्बाद झालं. आपण आपल्या समाजात मुलींना देवरूप मानतो, संकटात पडलेल्या स्त्रीला मदत करणं आपलं कर्तव्य मानतो, पण या साध्या भोळ्या गरीब दिसणाऱ्या मुलीने असा धक्कादायक प्रकार केला की त्या मुलाचं एका क्षणात आयुष्य बर्बाद झालं. बसवर उभे असणारे 100 लोक अक्षरशः थक्क झाले जेव्हा पोलिसांनी या मुलीचं खरं रहस्य सांगितलं. या मुलीचा प्रकार इतका धक्कादायक होता की जेव्हा याचा व्हिडिओ सोशल मीडियावर आला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडाली आहे. अक्षरशः कमेंट्समध्ये लोक काही शिव्या देत आहेत, तर काही लोक म्हणत आहे कोणाला मदत करायलाच नाही पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वातावरण बिघडवणारी घटना घडली आहे. मग नेमकं त्या गर्दीत त्या दिवशी काय घडलं? त्या साध्या बोया दिसणाऱ्या त्या मुलीने त्या मुलासोबत असं काय केलं की एका क्षणात त्याचं आयुष्य बर्बाद झालं? तक्रार केल्यानंतर पोलिसांनी या मुलीचं असं काय रहस्य उघड केलं की ज्यामुळे महाराष्ट्राची झोप उडाली? खरंच अनोळखी लोकांना मदत करण्याची गरज आहे का? किती मदत टाळली पाहिजे? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एका साध्या भोळ्या दिसणाऱ्या मुलीने एका मुलाच आयुष्य एका क्षणात बर्बाद केलं. त्या मुलीने असं काय केलं की ज्यामुळे महाराष्ट्राला हादरा बसला? अतिशय महत्त्वाची घटना आज घडलेली आहे. पहा, ही कथा सुरू होते कोल्हापूरच्या एका दुर्गम आणि छोट्याशा खेड्यातून. एक आदित्य नावाचा एक तरुण त्या गावात राहत होता. अतिशय गरिबीत वाढलेला, पण जिद्दीच्या जोरावर त्याने आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं होतं. वडील शेतात का कष्ट करायचे, आई लोकांच्या घरी राहून काम करून आदित्यला शिकवत होती. आज आदित्यच शिक्षण पूर्ण होऊन 2 महिने झाले होते. आदित्यच्या आयुष्यातला मोठा टर्निंग पॉइंट आला होता. पुण्यासारख्या मोठ्या नामांकित कंपनीमध्ये त्याला मुलाखतीसाठी बोलावलं होतं. त्याच्यासाठी ही आयुष्यातली सगळ्यात मोठी संधी होती. कंपनी प्रचंड मोठी होती, गडगंज पॅकेज होतं. त्याला फक्त मुलाखत द्यायची होती. सगळ्या राऊंडमधून तो पुढे आला होता. त्याला कागदपत्र घेऊन ये मुलाखत होणार होती आणि त्याचं सिलेक्शन होणार होतं. पण ही केवळ त्यासाठी नोकरी नव्हती, तर त्याच्या सगळ्या घराचं नशीब पलटवणारी एक सूर संधी होती. तो घरातून निघाला. आईने त्याच्या कपाळावर टीका लावला होता.
तोंडात दही साखर घातली होती. वडिलांनी आपल्या जुन्या कपाटातून त्याला काही पैसे काढून त्याच्या हातात दिले होते. बाळा, ही संधी सोडू नकोस. आपल्या घराची गरिबी तुलाच हटवायची आहे. आदित्यने त्या सर्व मूळ कागदपत्रांची फाईल बॅगेत भरली. थोडेसे पैसे घेतले. त्याने एक महागडा मोबाईल घेतला होता. तो मोबाईल देखील खिशात टाकला आणि तो ST बसने जाण्यासाठी बस स्टँडला आला होता. तो तिथे आल्यानंतर त्याला लगेच बस लागली. तो बसमध्ये बसला. बसमध्ये ज्यावेळी बसला तर त्याच्या मनात त्याला नोकरी लागल्यानंतरची स्वप्न दिसू लागले. त्याला थोडीशी झोप लागली होती. त्याला वाटत होता, आता स्वप्न आपलं, ज्या ठिकाणी ही नोकरी लागेल त्यानंतर आपलं घर असेल, गाडी असेल, वेगवेगळे स्वप्न तो बघत होता. आपले आईवडील देखील कष्टातून मुक्त होतील हळूहळू. गाडी शहराकडे पोहोचत होती. त्याला कल्पना नव्हती की त्याच्यासोबत बस स्टँडवर असं काहीतरी घडणार होतं की ज्यामुळे संपूर्ण आयुष्य त्याच एका क्षणामध्ये संपणार होतं. गाडी शहरात पोहोचली. आदित्य ते तिथली ती गर्दी, ते वातावरण त्यासाठी ती सगळं नवीन होतो. तो कधी इतक्या मोठ्या शहरात एकटा आला नव्हता. बस स्टँडवर उतरल्यावर त्याला समोर माणसांचा महासागर दिसला. मुलाखतीला अजून 2-3 तास शिल्लक होते, म्हणून त्याने विचार केला की लगेच कंपनीमध्ये जाण्यापेक्षा आपण बस स्टँडवरच बसूया आणि मुलाखतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे त्यांची एकदा तयारी करावी. त्याकरता त्याने काय पाहिलं, तो एका बाकावर जाऊन बसला. त्याच्या पाठीवर एक बॅग होती, हातात फाईल होती. तो खूपच साधा खेळवळ पण प्रामाणिक दिसत होता. पांढरा शर्ट, काळी पॅन्ट आणि टाय लावलेला होता. तो भोळा दिसत होता, पण तो व्यवस्थित मुलाखतीसाठी तयार होऊन आला होता. आजूबाजूला 100हून जास्त लोक होते. कोणाचंच कोणाकडे लक्ष नव्हतं. प्रत्येकाला आपल्या प्रवासाची घाई होती. आदित्य मात्र आपलं डोक शांत ठेवून वाचन करण्याचा प्रयत्न करत होता. त्याला कल्पनाही नव्हती की याच गर्दीत काही काही लोकांची नजर त्याच्यावर खेळलेली होती. 10 ते 15 मिनिट झालेच असतील की त्याच्यासोबत तो दुर्दैवी प्रसंग घडणार होता. त्याचा पहिला अध्याय आता सुरू होणार होता. थोडा वेळ झाला. अचानक एक मुलगी त्याच्या समोरून चालत आली. दिसायला अत्यंत साधी, एखाद्या गरजू कुटुंबातील सुसंस्कृत मुलगी ती वाटत होती. तिने अतिशय जुने पण नीट नेटके कपडे घातले होती. ती मुलगी आदित्यच्या अगदी जवळ येऊन बसली. सुरुवातीला आदित्यला वाटलं की ती एखादी प्रवासी असे, पण तिचं वागणं थोडंसं विचित्र होतं. ती समोर न बघता सारखी मान तेरसी करून आदित्यकडे बघत असायची. तिचे डोळे काहीतरी शोधत होते, जणू ती त्याचा पूर्ण अंदाज घेत होती.
आदित्यने जेव्हा तिच्याकडे बघितलं तेव्हा तिने लगेच आपली नजर चोरली. आदित्यला थोडा संकोच वाटला. तो शहरात पहिल्यांदाच आला होता. त्याला वाटलं शहरातले लोक कदाचित असेच वागत असतील. आदित्य आणि त्या मुलीच्या मध्ये एक वयस्कर आजी बसल्या होत्या. त्या आजीच्या चेहऱ्यावर खूप थकवा होता आणि त्या आपल्या तंद्रीतच होत्या. त्या आजी तिथे असेपर्यंत आदित्यला थोडं सुरक्षित वाटत होतं. पण ती मुलगी मात्र पलीकडून त्यांच्या त्या आदित्यकडे बघत असायची. ती कधी आपल्या पर्समध्ये काहीतरी शोधत होती तर कधी मोबाईल नसताना हात कानाला हात लावत होती. ती अतिशय चित्रविचित्र हालचाली करत होती, जणू काही ती आदित्यच्या संयमाची परीक्षा घेत होती. काही वेळानं त्या आजीची बस आली. त्या बाकावरून उठून निघून गेल्या. आता त्या बाकावर फक्त आदित्य आणि ती मुलगी उरली होती. आजी गेल्यानंतर ती मुलगी अधिकच जवळ सरकली. आदित्यला आता स्पष्टपणे भीती वाटू लागली होती. तो आपला मोबाईल खिशातून काढून वेळ बघत होता. तेव्हाच त्या मुलीचे डोळे त्या मोबाईलवर सब्बे मिलियो जवळ खेळले होते. तिनं हेळे होते. तिनं हळूच संवाद सुरू करण्याचा प्रयत्न केला. ती आवाज तिचा खूप कापरा करत बोलली, जणू ती रडली असावी. तिनं विचारलं, दादा, मला एक मदत हवी होती. मी खूप संकटात आहे आता. इथे तिनं तिचा पहिला डाव व टाकला होता. आदित्यच्या मनात पुन्हा तीच दातृत्वाची भावना जागी झाली. खेड्यात राहिलेला, आई वडिलांचे शिकवण गरीबाला मदत करा म्हणून तो डायरेक्ट त्यानं तिला विचारलं, काय झालं? तिनं आपल्या घरच्या परिस्थितीत एक भयानक चित्र त्याच्यासमोर उभं केलं. ती म्हणाली, मी घरातून घरी घरून निघून आले. माझ्या आईचं खूप मोठं ऑपरेशन झालंय. माझे पैसे आणि फोन बसमध्येच विसरले. मला माझ्या वडिलांना कळवायचं आहे ते मी सुरक्षित आहे, नाहीतर काळजीन ते मरून जातील. आदित्याला आपल्या आईची आठवण झाली. तो थोडासा घाबरला, पण तिच्या बोलण्यातल्या त्या आर्जवामुळे त्याचं मन विरघळलं. सुरुवातीला तो साशंक होता. पुढील बराच वेळ त्यांच्यात संवाद राहिला. ती मुलगी आदित्यला आपल्या शिक्षणाबद्दल, गावातील कष्टाबद्दल सांगू लागली. तिने इतकं गोड आणि विश्वासात बोललं की आदित्यला आता तिच्याबद्दल सहानुभूती वाटू लागली होती. तिने पहिला राव टाकला होता आणि हळूहळू ती शिकार पकडण्यासाठी तयार झाली होती. कुणालाच कल्पना नव्हती. 100 लोक तिथे उभे होते, पण कुणालाच कल्पना नव्हती की ही मुलगी त्याच्यासोबत असं काय करणार होती की एका क्षणात त्याचं आयुष्य संपून जाणार होतं. खरोखर ही मुलगू खूप गरजू आहे.
आदित्य आपल्या मुलाखतीचा अभ्यास विसरून तिच्या गप्पात इतका गुंतला की त्याला वेळ किती गेला समजलं नाही. तिला मदत करणे हे त्याला पुण्याचं काम वाटत होतं. ती मुलगी बोलताना अधूनमधून बस स्टँडच्या गेटकडे बघून एका ठराविक पद्धतीने आपल्या केसाहून हात फिरवत होती. जणू काही ती कोणाला इशारा देते की काय असं वाटत होतं. पण आदित्य तिच्या बोलण्यात इतका गुंग झाला होता की तिचे इशारे त्याला समजत नव्हते. आदित्यला वाटलं की ती फक्त नीट केस करते, पण ते प्रत्यक्षात तिच्या पाठीमागे कोण उभं होतं, ती कोणाला इशारे देत होती, काय इशारे सुरू होते याची कल्पनाच तिला नव्हती. आदित्य आपला गरिबासारखा तिच्यासोबत बोलत होता. आदित्यच्या आता काही काळानंतर झालं. असं बोलता बोलता आदित्यच्या मागे दोन लोक डायरेक्ट चकरा मारायला लागले. दोन लोक, दोन व्यक्ती जे होते, तर त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे विचित्र भाव होते. ते आता आदित्यच्या मागे चकरा मारत होते. 2 सेकंद ते आदित्यच्या पाठीमागे उभे राहायचे. ही मुलगी त्यांच्याकडे वळून बघायची, जणू काही ती यांच्या टोळीचाच भाग होती की काय. आता आदित्यला तिच्यासोबत अगदी बोलणं बरं वाटत होतं. अनोळखी शहरात कोणतरी आपलं मिळालं त्याला असं वाटत होतं. आता आदित्य रिलॅक्स झाला होता. त्यानं आपल्या बॅगेचं, पाकिटाचं भान राहिलं नव्हतं. ती मुलगी अधूनमधून त्याच्या बॅगेला स्पर्श करत होती, जणू काही ती बॅग किती जड आहे याचा अंदाज घेत होती. आदित्यला वाटलं की सहज बसली असेल. जवळपास 25 मिनिटं हा त्यांचा मानसिक खेळ सुरू होता. आदित्यला पूर्ण खात्री पटली होती की मुलगी देवाघरच्या दूतासारखी आपल्याला भेटली. मुलाखतीला जाण्यापूर्वी एका संकटात असणाऱ्या बहिणीला मदत करणं ते आपलं भाग्य समजू लागला. त्याने विचार केला, आज जर हिची मदत केली तर देव मला नक्की मदत मिळवून देईल. अचानक तो काळजात ठोकवणारा क्षण आता पुढे येणार होता. तिने अत्यंत नम्रपणे विचारलं. तिने आता दुसरा डाव टाकला. दादा, फक्त 2 मिनिट तुझा फोन मिळेल का? मी फक्त बाबांना फोन लावते आणि तुला लगेच परत करते. माझा नंबर माझ्या डायरीत आहे, फक्त तू एकदा बोलून दे. आदित्याने क्षणाचाही विलंब झाला होता. एक नवीन त्याने आयफोन घेतला होता, कर्जाच्या हप्त्यावर घेतलेला, पण त्याला तो पाहिजे होता म्हणून घेतलेला. तो तिच्या पटकन हातामध्ये दिला. ती उचलला. तिने फोन लावला. हॅलो, हॅलो, रेंज नाही असं म्हणून ती बाकून उठली आणि हळूहळू ती 10 फूट पुढे गेली. तो तिच्याकडे पाहत होता, पण ती अचानक इतक्या मोठ्या गर्दीत शिरली की त्यानंतर ती पूर्णतः दिशेनाशी झाली. आता आदित्याला भीती वाटू लागली होती. आदित्य दचकून उठला. अगं, माझा फोन, असं ओरडत तो ती त्या दिशेनं पावलं टाकत पळू लागला.
तो तिच्या दिशेनं मागे धावणारच, इतक्यात पाठीमागून एका तरुणान त्याच्या खांद्यावरची ती बॅग हिसकावली, ज्याच्यामध्ये त्याचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स होते. आदित्य गोंधळला. फोन पकडू की बॅग? तो बॅग पकडण्यासाठी माग वळला तर समोरून आलेल्या दुसऱ्या तरुणानं त्याच्या खिशात हात घालून त्याच पाकिट मारणं आणि त्याला जोरात धक्का दिला. आदित्य जमिनीवर कोसळला. काही सेकंदात ती मुलगी, बॅग चोरणारा, पाकिट मारणारा त्या 100 लोकांच्या गर्दीत गायब झाले. आदित्य तिथेच हातबल होऊन बसला. त्या बॅगेत त्याचे आयुष्यभराचे कष्ट होते, ज्याशिवाय त्याला मुलाखत देणं अशक्य होते. पाकिटात आणून शेवटचे पैसे त्याच्यामध्ये होते. बस स्टँडवर उभे असणारे 100 लोक फक्त बघत राहिले. कुणी मदतीला धावून आणले? पोलिसांनी या प्रकरणाचा तपास आला तेव्हा धक्कादायक वास्तव समोर आला. ती मुलगी मोडस ऑपरेंडीची तज्ज्ञ होती. ती एक संघटित टोळी होती, जी त्या मुलांकडे, प्रवाशांकडे जाते आणि त्यांच्याकडून त्या ठिकाणी पैसे किंवा त्यांच्या गोष्टी चोरून घेते. आज आदित्यकडे त्या सर्टिफिकेटमुळे तो मुलाखतीला गेला नाही.
तो कोणाकडून तरी उसने पैसे घेऊन डायरेक्ट घरी गेला.
आता आज आदित्यकडे त्याचे सर्टिफिकेट्स नाहीये ना त्याची नोकरी नाहीये. तो आज एक धडा घेऊन घरी परतला. हा धडा फक्त त्याच्यासाठी नाहीये की तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे की आता गुन्हेगार आता देवीच्या रूपात देखील तुमच्या शेजारी येऊन बसलेले असू शकतात. त्यामुळे पुढच्या वेळी मदत करताना 100 वेळा विचार करा. जर कोणाला फोन हवा असेल तर त्याला जवळच्या हेल्प डेस्कवर किंवा पोलिसांकडे जाण्याचा सल्ला द्या. तुमची एक छोटीशी सावधानगिरी तुमच्या आयुष्यभराचे कष्ट वाचू शकते. हा व्हिडिओ आता तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणत्याही मुलाचं आयुष्य या अशा नराधमाच्या मुलं मुलींमुळे आणि टोळ्यांमुळे उद्ध्वस्त होणार नाही. आधी त्याची चूक काय होती, अशा परिस्थितीत तुम्ही काय केलं असतं, हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नेहमी सावध.